आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त सन्माननीय निकेत कौशिकजी, अप्पर पोलीस आयुक्त सन्माननीय दत्ता शिंदेजी, पोलीस उपायुक्त सन्माननीय पौर्णिमा चौगुलेजी, पोलीस उपायुक्त सन्माननीय सुहास बावचेजी, वसई विरार महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय दीपक सावंतजी, इथे उपस्थित सर्व पोलीस अधिकारी, महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, M S E B fire ब्रिगेडचे सर्व अधिकारी आणि गणेशोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी, माझ्या भावांनो आणि बहिणींनो, सर्वप्रथम आज रक्षाबंधन आहे, आज जागतिक आदिवासी दिन आहे आणि आपल्या सर्वांना अभिमान वाटावा असा क्रांती दिन सुद्धा आज आहे, ऑगस्ट क्रांती दिन. या तिन्ही दिवसांच्या मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते आणि वसई विरार मीरा भाईंदर आयुक्तालयाचे आणि विशेषतः सन्माननीय निकेत कौशिकजींचे मी आभार मानते आणि अभिनंदनही करते की अशा प्रकारचा एक चांगला कार्यक्रम आज आपण इथे आयोजित केला, जेणेकरून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांच्या समस्या या व्यासपीठावरती मांडता येतील आणि त्याचे उपाय हे आपल्याकडून केले जातील. महानगरपालिकेकडनं त्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला जाईल. त्यामुळे मी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करते आणि काही जास्त बोलणार नाही आहे, कारण हा हे व्यासपीठ हे भाषण करण्याचं नाही आहे. आपल्याला तुमचं ऐकून घेतलं सगळ्यांचं आणि तुमची लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याही काही सूचना आहेत, शासनालाही सूचना आहेत आणि गणेशोत्सव मंडळाच्या आज शासनाच्या वतीने मला आज संधी मिळते आहे तुमच्या सगळ्यांशी एका छताखाली भेटण्याची आणि बोलण्याची, त्यामुळे ती संधी मी वाया जाऊ देणार नाही. तुमच्यासाठीही माझ्या काही सु विनंतीपर सूचना आहेत आणि त्या तुम्ही सर्वजण ऐकाल अशी मला आशा आहे. सर, शासनाला ज्या आपल्याला काही सूचना करायच्या आहेत त्यातल्या महत्त्वाच्या अशा महानगरपालिकेच्याच जास्त सूचना असणार, कारण की महानगरपालिका ही नागरी सोयी सुविधा देणारी व्यवस्था आहे आणि या सगळ्या संदर्भाने आज इकडनं सुद्धा ज्या सदस्यांनी सूचना मांडल्या, सगळ्यात मोठी समस्या जर आज आपल्याला समोर असेल आणि जी सुरळीतपणे गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आणि विसर्जन प्रक्रिया, आगमन आणि विसर्जन या दोन्ही गोष्टी सुरळीत करायच्या असतील तर रस्ते हे चांगलं होणं हे गरजेचंच आहे. गेल्या आठ महिन्यांपासून आम्ही पाठपुरावा करतोय. उदाहरणार्थ नायगाव ईस्ट ते बाफाणे, टिवरी फाटा वामनधाबा ते भोयदापाडा, निर्मळचा रस्ता, सातिवली फाटा ते रेंज ऑफिस, वसई फाटा ते वसई स्टेशनचा, असं मी हे फक्त वसई विधानसभा आणि बोईसरमधलं सांगते. तशाच प्रकारे नालासोपारा आणि विरारमधल्याही मुख्य रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. मी मान्य करते की आपल्या मे महिन्यामध्ये पॅचवर्कचं काम करायचं होतं, पण पाऊस एक महिना आधीच आल्यामुळे आपली ती कामं रखडलेली आहेत. पण आता पावसाची तेवढी सतत पाऊस नाहीये, मध्ये मध्ये आपल्याला ब्रेक मिळतोय, तर त्याचा उपयोग करून आपण युद्ध पातळीवरती संपूर्ण यंत्रणा कामाला लावून आपण, मला असं वाटतं हे रस्ते दुरुस्त करणे गरजेचे आहे. कारण रस्ते दुरुस्त झाले नाही तर विसर्जनाच्या ज्या मिरवणुका आहेत त्यांची गती कमी होणार आहे. त्यांची गती कमी होणार की त्यांना चार तासात जी विसर्जन मिरवणूक संपू शकते त्याला आठ तास लागणार आहे. कारण शेवटी ज्यांच्यावर श्रद्धेने आपण ती मूर्ती आणतो तेवढ्याच श्रद्धेने ती भग्न न होता त्याचं विसर्जन करणं हे मंडळासाठी गरजेचं असतं. आणि त्यासाठी मग गती कमी करणं त्यांच्या हातात नसतं, त्यांची ती मजबुरी एका प्रकारे नाईलाज असतो त्यांचा. त्यामुळे तुमचे रस्ते जर आपण चांगले करून दिले तर त्यांना सुद्धा गती मिळेल, त्यांच्या मिरवणुकींना गती मिळेल आणि पोलिसांना सुद्धा थोडासा सुटकेचा श्वास घेता येईल. तर त्यामुळे तुम्ही पोलिसांसाठी, पोलीस बांधवांसाठी आणि मंडळांसाठी या रस्त्याचं काम करणं अतिशय गरजेचं आहे. रस दोन्ही रस्त्याचे जे मुख्य रस्ते आहेत त्या मुख्य रस्त्यांच्या दोन्ही बाजूला जी पार्किंग केली जाते त्या पार्किंगमुळेही ट्रॅफिकची समस्या निर्माण होते. मग तिथे मंडळांना त्रास होतो, पोलिसांना त्रास होतो. तर उदाहरणार्थ अंबाडी रोड आपण घेतला पंचवटीपासून ते स्टेशनपर्यंत, तिथे दुकानांच्या बाहेर गॅरेजेस टाकलेली आहेत, रस्त्यांपर्यंत ती आलेली आहे. गाड्यांच्या पार्किंग, सेकंड हँड गाड्या विकणाऱ्या ज्या गाड्या असतात त्या अक्षरशः रस्त्यांवरती त्याचं त्या मांडलेल्या असतात. तर हे प्रकार थांबले पाहिजेत. फक्त गणेश उत्सवापुरतेच नाही तर एरवी सुद्धा ट्रॅफिक सुरळीत होण्यासाठी हे गरजेचं आहे. महानगरपालिकेने हे करावं अशी मी विनंती करते. त्याचप्रमाणे अवैध फेरीवाले, जर मिरवणुकींचं आपल्याला सुरळीत व्यवस्थापन करायचं असेल तर अवैध फेरीवाले जे विरार, नालासोपारा, वसईच्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत त्यांच्यामुळे ट्रॅफिक कोंडी होते, अशांवरती कारवाई करणं आणि ते अवैध फेरीवाल्यांना हटवणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि आपण सर म्हणालात की नानासाहेबांनी चांगला प्रश्न उपस्थित केला की कृत्रिम तलावामध्ये विसर्जन केलेल्या मूर्ती त्या जास्त करून पी ओ पीच्या असतात, ज्या मातीच्या असतात त्या एका दिवसात त्यांचं विरघळतात, पण ज्या पी ओ पीच्याच मूर्ती असतात त्यांचं नंतर काय केलं जाणार? आणि जो आपण पर्याय शोधलेला आहे महानगरपालिकेने की ट्रकनी त्या वाहतूक करून आपण त्यांचं समुद्रात विसर्जन करणार, पण मला असं वाटतं की ह्याचा दुसरा काहीतरी पर्याय आपण निवडावा, कारण समुद्रात जरी आपण विसर्जन केलं तरी ते लाटांच्या माध्यमातून परत किनाऱ्यावरतीच त्या मूर्त्या येणार आहेत, किनाऱ्यांवरतीच त्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळणार तशाच भग्न अवस्थेमध्ये. त्यामुळे त्याचं काय करता येईल, त्या मूर्त्या परत आपण रिसायकल करू शकतो का, त्यांचं रियूज करू शकतो का, त्या पाव पी ओ पीच आहे ते, त्या मशिनरी घेऊन किंवा कोणाला तरी ते देऊन त्याची पावडर करता येईल का त्या पुन्हा पी मूर्त्यांची, जेणेकरून ते पुन्हा वापरात येऊ शकतं, असा काहीतरी अभ्यास करून त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आणि दोन आणखीन मुद्दे मला सांगायचे आहेत सर, की रोरोची व्यवस्था आपल्याकडे आता झालेली आहे, पूर्वी नव्हती. तर आता आपण सार्वजनिक मोठ्या मूर्त्यांसाठी आपण रोरो देतो, पण छोट्या मूर्त्यांसाठी होडीने जा जातात आतमध्ये समुद्रामध्ये जेट्टीमधनं सुद्धा, आणि तिथे अपघात होण्याच्या खूप शक्यता असतात. त्यामुळे छोट्या मूर्त्यांसाठी सुद्धा जर आपण रोरोची सुविधा उपलब्ध केली, एकाच वेळेला चाळीस पन्नास मूर्त्या छोट्या सुद्धा खाजगी त्या रोरोमध्ये येऊ शकतात. मी हातातच एकाच वेळेला चाळीस पन्नास मूर्त्या सुद्धा त्या रोरोमध्ये येऊ शकतात आणि त्यांचं विसर्जन आपण आतमध्ये समुद्रामध्ये व्यवस्थितरित्या करू शकतो. हे पत्र सुद्धा मी तुम्हाला सोमवारपर्यंत माझ्या लेटरहेडवरती मी देणार आहे. तर अशी व्यवस्था आपण करावी. आणि तलाव सफाईंच्या बाबत जे म्हटलेलं आहे ती परिस्थिती खरी आहे सर. गेल्या अनेक वर्षांमध्ये वसई हे तलावांचं शहर आहे, तलावांचं गाव आहे. अनेक न नैसर्गिक तलाव वसईमध्ये आहेत, बावखळं आहे. सार्वजनिक मंडळांची जरी तिथे होत असतील मोठ्या तलावांमध्ये, दिवाणमान असेल, गोखिवरा, आचोळे, पापडीचा तलाव, तरी छोटे छोटे तलाव पूर्ण पश्चिम पट्ट्यांमध्ये आहेत. तिथे खाजगी गणपतीसुद्धा आप विसर्जन होतात. त्या तलावांची सफाई झालेली नाही आहे, त्या तलावांचा गाळ काढलेला नाही आहे. तर हे सुद्धा काम होणं गरजेचं आहे. फक्त मोठ्या तलावांवरती तुम्ही लक्ष द्याच, पण जे पश्चिम पट्ट्यातले छोटे तलाव आहेत तिथला सुद्धा गाळ काढणं आणि ते स्वच्छ करणं आणि तिथल्या सुरक्षिततेचा सुरक्षिततेकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. तर ह्या मी महानगरपालिकेला ह्या माझ्या सूचना होत्या. पोलीस लांना तसं पोलिसांना सूचना करण्याचे जास्त मुद्दे नाही आहेत, कारण की त्यांचं काम हे सुरक्षितता, ट्रॅफिक कंट्रोल आणि बाकी सगळ्या कायदा सुव्यवस्था नियंत्रण करण्याचं त्यांचं काम आहे. ते काम खूप अतिशय चांगल्या पद्धतीने करतायत. पण एकच मुद्दा आहे की जो गेल्या वर्षीसुद्धा बऱ्याच मंडळांकडनं तक्रारी आल्या होत्या सर, की मी सांगितल्याप्रमाणे रस्ते खराब असल्यामुळे त्यांना मिरवणुका खूप संथगतीने न्याव्या लागतात आणि मग आपल्या पोलिसांची सुद्धा मी अडचण समजू शकते की आपल्याला बारा वाजायच्या आत किंवा रात्रीमध्ये या मिरवणुका संपवणं गरजेचं आहे. पण त्यांच्यासुद्धा अडचणी लक्षात घेऊन आपण घाई न करता, श्रद्धेचा भाग आहे तो, त्यामुळे तसं जर आपण मंडळांना जर आपण कोऑपरेट केलं तर मला असं वाटतं की पोलिसांच्या बाबतीत काहीच कोणाच्या तक्रारी येणार नाहीत. मी आशा करते की आपण पोलिसांना आणि महानगरपालिकेला ज्या सूचना केलेल्या आहेत तसंच एम एस सी बीला सुद्धा खूप श्रद्धेने आपण गणपती बाप्पा आणत असतो, लोक घरी येत असतात, पाहुणे घरी येत असतात आणि त्यावेळेलाच जर लाईट गेली तर खूप मोठी अडचण निर्माण होते सगळ्यांचीच. तर त्यामुळे एम एस सी बीचे एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा महावितरणच्या मला विनंती करायची आहे की तुमच्याकडे जितका स्टाफ आहे त्यापेक्षा जर गरज पडली तर तो स्टाफ आणखीन वाढवा, नाहीतरी आपले अर्ध महावितरण कॉन्ट्रॅक्टवरच चालते. तर ह्या दहा दिवसांसाठी आणखीन कॉन्ट्रॅक्टवरती नेमा आणि लाईट जाणार नाही, गेली तरी एका तासाच्या आत किंवा लवकरात लवकर ती लाईट परत कशी येईल हे बघण्याचं काम आपण महावितरणी करावं असं माझी विनंती आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण सगळेजण इथे आहोत, मंडळाचे सगळे पदाधिकारी, जबाबदार पदाधिकारी आपण इथे आहोत. मला तुम्हाला एक विनंती करायची आहे की सार्वजनिक गणेशोत्सव आपण का साजरा करतो किंवा का सुरू झाला, तो उद्देश आणि तो हेतू आपण दिवसेंदिवस विसरत चाललेलो आहोत. फक्त माझा मंडळ कसं जास्त चांगलं होईल ह्याकडे आपण लक्ष देतोय. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये स्वा लोकांच्या घराघरामध्ये स्वातंत्र्य चळवळ पोहोचावी, इंग्रजांविरोधी वातावरण निर्माण व्हावं आणि प्रत्येकाच्या मनात स्वातंत्र्यासाठी आग पेटावी यासाठी माध्यम म्हणून ह्या सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केलेला आहे. पण आता त्याचं पूर्ण कमर्शियलायझेशन झालेलं आहे. तर मला तुम्हाला विनंती करायची आहे की हा हेतू मनात ठेवा. आता जरी स्वातंत्र्य आपल्याला मिळालं असेल तरी अनेक सामाजिक उपक्रम आपण ह्या मंडळांच्या माध्यमातून करू शकतो. अनेक सामाजिक समस्या आपल्याला आज भेडसावत आहेत, ड्रग्सची समस्या आपल्याला भेडसावते आहे. मला या निमित्ताने पोलिसांचं अभिनंदन करायचं आहे की ज्या पद्धतीने वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये ड्रग्सच्या विरोधात कारवाया चाललेल्या आहेत सर, त्या अतिशय उल्लेखनीय कारवाया आहेत. मी सगळ्यांच्या वतीने तुमचे आभार मानते. पण फक्त पोलिसांचंच काम नाही आहे, ड्रग्ज ही सामाजिक समस्या आहे, लक्षात घ्या. ती घेणारी आपल्याच घरांमधली मंडळी आहेत, घरांमधली मुलं आहेत, तरुण मुलं ह्यासाठी शिकार होत आहेत. तर हे सामाजिक जनजागृती करणं आपलं सुद्धा काम आहे. तर ह्या सा गण गणेश उत्सवाच्या मंडळांमध्ये तुम्ही देखावे करत असाल, कार्यक्रम करत असाल, वेगवेगळ्या पद्धतीच्या तुम्ही स्पर्धा घेता, त्यामध्ये हे असे सामाजिक उपक्रम सामील करा आणि जेणेकरून आपल्याला सगळ्यांना ह्या सा-, एका लढाईमध्ये आपल्याला सगळ्यांना कसं एकत्रित, अ, पुढे येता येईल हे आपल्याला बघितलं पाहिजे. आणखीन सामाजिक जे काही उपक्रम आहेत ते सामाजिक उपक्रम आपण गणेशोत्सवाच्या, अ, मंडळाच्या वतीने केले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या वर्षीसाठी नाही आहे, पुढच्या वर्षीसाठी आहे. कारण आता तुम्ही सगळ्यांनी आपापल्या मूर्त्या मंडळाच्या बुक केल्या असतील, केल्या आहेत ना? केल्या आहेत ना? पुढच्या वर्षी बुक करताना माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे की आपण ज्या पृथ्वीवर राहतो त्या पृथ्वीचं संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा आपलीच आहे. कोणी मंगळावरून लोक येऊन ते संरक्षण करणार नाहीये. आपलं समुद्र, आपली पृथ्वी यांचं संरक्षण आपणच करायचं आहे. त्यामुळे कमीत कमी पी ओ पीच्या मूर्ती कशा आपल्याला करता येतील, मातीच्या मूर्ती करू शकतो. सार्वजनिक गणेशोत्सव करायचा याचा अर्थ ती दहा फुटाची किंवा बारा फुटाचीच मूर्ती असायला पाहिजे का? तर नाही, पाच फुटाची असेल, सात फुटाची असेल, त्यामध्ये सुद्धा तोच गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. आणि तसाच आशीर्वाद आपण जर मनोभावे त्याची सेवा केली तर तितकाच आशीर्वाद मनोभावे तोही देणार आहे. कारण ही पृथ्वी आपल्या श्रद्धेने आपलं पूर्ण या पृथ्वीवरचं जीवनमान त्याच देवाने निर्माण केलेलं आहे. त्या देवाने निर्माण केलेल्या निसर्गाचं संरक्षण सुद्धा का करणं आपलं काम आहे. त्यामुळे ही कळकळीची विनंती आहे, मातीच्या मूर्त्या घ्या, मातीच्या मूर्तींनी करा. आजकाल लगद्याच्या मूर्त्या येऊ आलेल्या आहेत, पेपरच्या मूर्त्या, तशा घ्या. नसेलच शक्य, अगदीच जर कोणाला मला बारा फुटाचीच मूर्ती पाहिजे असं जर कोणाच्या मनात असेल तर आपल्याकडे वसईमध्ये साईनगरचा राजा हे उदाहरण आहे मंडळाचं, त्यांनी फायबरची मूर्ती बनवलेली आहे. त्यांनी एक गोडाऊन एक गाळा घेतलेला आहे, त्या मूर्तीचं ते उत्तर पूजा करतात आणि नंतर त्या गाळ्यामध्ये ती मूर्ती ठेवतात. पुढच्या वर्षी पुन्हा त्याची वेगळी रंगरंगोटी करून ती मूर्तीची स्थापना करतात. अशा पद्धतीने पर्यावरण पूरक गणेशोत्सव आपण कसा साजरा करू शकतो याकडे आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की आपण वसईतले सगळे लोक हे निसर्गप्रेमी आहोत, पर्यावरण रक्षक आहोत. त्यामुळे आपल्या पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही सगळेजण पुढे याल, संवेदनशीलतेने विचार कराल आणि मी के आता केलेल्या सूचनांचा पाच टक्के जरी पुढच्या वर्षी त्याचं पालन झालं तरी मला आनंद होईल. तुम्ही सगळेजण ह्याचा न-, निश्चितच विचार कराल अशी मला खात्री आहे. आणि संपता संपता मला एक, अ, कौशिक सर तुम्हाला विनंती करायची आहे की आज रक्षाबंधन आहे आणि आपले अनेक पोलीस बांधव आजच्या दिवशी सुद्धा ड्युटी करतायत आणि नेहमीच करत असतात. गणेशोत्सव असेल, ईद असेल, दिवाळी असेल, सगळेजण आपापल्या घरातले सण बाजूला ठेवून तुम्ही रस्त्यावरती आमच्या संरक्षणासाठी सगळे रस्त्यावर असतात. आणि मी वसईची प्रतिनिधी म्हणून वसईतल्या सर्व महिला भगिनींच्या वतीने तुम्ही पोलिसांचे प्रतिनिधी म्हणून तुम्हाला राखी बांधू इच्छिते, तर मला ती परवानगी द्या. आणि तुम-, तुम्ही इथे आल्याने आमच्या सगळ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. वसई विरारमधलं कायदा सुव्यवस्था आता चांगली, अ, टिकणार आहे, निर्माण होणार आहे आणि इथला जे काही वातावरण होतं त्याची कल्पना आहे तुम्हाला, तर ते वातावरण स्वच्छ, सुंदर, निर्भीड, वसईतले सगळे लोक निर्भीड राहतील, कोणीही, अ, घाबरणार नाही. दोन गोष्टींपासून आमचं संरक्षण करा कौशिक साहेब, एकतर भूमाफिया, वसईतले भूमाफिया आणि इल्लीगल कन्स्ट्रक्शन, आणि आता जे मी म्हटलं की ड्रग्ज, पुढची पिढी आमची वाया जाऊ नये त्यासाठी ड्रग्सच्या बाबतीत कठोर पावलं तुम्ही सगळेजण उचलाल अशी मी तुम्हाला, अ, विनंती करते आणि मी आशा व्यक्त करते की इथलं वातावरण हे, अ, सुरक्षित, अ, होईल तुमच्या नेतृत्वामध्ये. अ, इथे मला बोलवल्याबद्दल आणि मला बोलण्याची संधी मिल-, दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर सर ताई, एक विनंती होती फक्त, काहीच सूचना.